नमस्कार मित्रांनो, आपण आता महाळुंगे पडवळ या गावी चाललेलो आहे. बाबू गेनू शहीद, क्रांतिकारी बाबू गेनू शहीद यांचं ते जन्मगाव आहे. ते एक स्वातंत्र्य सैनिक सैनिक होते आणि त्यांनी देशासाठी शहीद झाले, ते त्यांचं बलिदान झालं देशासाठी. आपण आज त्यांच्या गावाला आता थोड्या वेळात भेट देणार आहे. तर मी तुम्हाला त्यांचं गाव वगैरे दाखवतो. मित्रांनो, आपण आता महाळुंगे पडवळ गावात आलो आहे. हुतात्मा बाबू गेनू यांचे निवासस्थान इथून एक किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण जाणार आहोत त्यांच्या स्मारक स्मारकाला भेट द्यायला. तर इथून आता एक किलोमीटर आहे, एक किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी त्यांच्या स्मारकाला जाऊया, आपण भेट देऊया. चला मित्रांनो, आपण आता त्यांच्या <clears throat> स्मारकाला भेट देत आहोत. पाहू शकता तुम्ही, हे त्यांचं जन्मस्थळ आहे. इथे स्मारक बनवले. तर असे आपले हुतात्मा बाबू गेनू शहीद त्यांचं पूर्ण नाव. हे त्यांचं घर तुम्ही पाहू शकता. हे हुतात्मा बाबू गेनू शहीद निवासस्थान, हे त्यांचं घर थोडंसं आता बनवलं आहे, पण ते इथेच राहायचे. हुतात्मा बाबू गेनू शहीद यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे आठमध्ये ह्या गावात महाळुंगे पडवळ या गावात झाला. त्यांचे वडील गेनू कृष्णाजी शहीद व आई कोंडाबाई यांचे ते सुपुत्र. शहीद झाले ते बारा डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी. तर ते चार भावंड होते आणि त्यांनी गावी नॉर्मलच एक जीवन जगत होते. नंतर मुंबईला गेले, गिरणी कामगार व माथाडी कामगार म्हणून त्यांनी कामही केलं. नंतर ते कन्हैयालाल मुन्शी यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य आंदोलनात सक्रिय झाले. महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकार चळवळ चळवळीतील परदेशी मालावर बहिष्कार घालायच्या आंदोलनात ते सहभागी झाले. मँचेस्टरहून येणारा कपडा मुंबईत मुंबईतील मार्केटमध्ये येऊन तो देशात पाठवला जायचा. तर तो कपडा मुंबईबाहेर जाऊ द्यायचा नाही असा त्यावेळेला आंदोलकांनी सर्वांनी निर्धार केला होता आणि त्यांचे ते भरलेले ट्रक अडवण्यास सगळ्यांनी सगळ्यांनी अडवले होते. तर त्यावेळेला त्या स्वयंसेवकांच्या पथकाचे आपले हुतात्मा बाबू गेनू शहीद हे प्रमुख होते. ट्रकच्या समोर ते झोपले आणि ट्रक पुढे जाऊन द्यायचा नाही असं त्यांनी ठरवलं. परंतु ब्रिटिश अधिकाऱ्याने ड्रायव्हरला सांगितलं की ट्रक चालव. तो ट्रक चालवून तो ट्रक अंगावर घातला गेला, ते शहीद झाले, हुतात्मा झाले. तर असे हे हुतात्मा बाबू गेनू शहीद हे आपल्या पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ गावचे सुपुत्र, एक त्या पुणे जिल्ह्याचा अभिमान, आपल्या देशाचा अभिमान, दे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत देश स्वातंत्र्य व्हावा म्हणून त्यांनी भाग घेतला. हे त्यांचं ते जन्मस्थान आहे. तर सरकारने याच्याकडे थोडंसं लक्ष घालून हे व्यवस्थित एक स्मारक बनवावं, जेणेकरून इथे लोक येतील, पाहतील. तर अशा पद्धतीने आहे हे आपल्या हुतात्मा बाबू गेनू शहीद यांचं जन्मस्थळ. हा त्यांचा इथे थोडक्यात माहिती लिहिली आहे, ती तुम्ही वाचू शकता. मी कॅमेराजवळ घेतो, वाचू शकता. हे पहा मित्रांनो. तर अशा पद्धतीने आज आपण आलेलो आहे महाळुंगे पडवळ या ठिकाणी, जे पुणे जिल्हा आंबेगाव तालुका या ठिकाणी आहे. तुम्ही पुण्यावरून येऊ शकता. पुण्यावरून तुम्हाला कळंब या ठिकाणी यावं लागेल. कळंबवरून महाळुंगे पडवळ एक पाचशे पाच ते सहा किलोमीटर अंतरावर आहे. एक आपले जे हुतात्मा झाले, आपले जे क्रांतिकारी झाले, स्वातंत्र्य सेनानी झाले, म्हणून आपण प्रेरणा घेऊ शकतो. आपले प्रेरणास्रोत आहे. तर आपण त्यांचं आहे ना जन्मस्थान आतमध्ये जाऊन पाहूया. तुम्हाला आतमधून दाखवतो मित्रांनो. आतमध्ये आपण पाहूया. या हे पहा आतमध्ये हे त्यांचं आता गावातील लोकांनी हे घराचे रिनोव्हेशन केले, पुन्हा नवीन बांधले. त्यामुळे त्यांच्या काही जुन्या ज्या आठवणी आहेत त्याचे फोटो वगैरे आहेत. हे त्यांचा हुतात्मा बाबू गेनू शहीद यांचा फोटो या हा तुम्ही पाहू शकता. हुतात्मा बाबू गेनू शहीद, जन्म एकोणीसशे आठ, त्यांचं आत्मबलिदान बारा डिसेंबर एकोणीसशे तीस. हा त्यांचा फोटो आहे. हे असे दिसायचे हुतात्मा बाबू गेनू शहीद. आणि आपण त्यांचे काही ह हे पाहूया. या इथे एक केसरी केसरी पेपरचं कात्रण आहे, त्याचं इथे फ्रेम बनवली, जो टिळकांनी चालू केला होता. टिळकांनी चालू केला होता. त्याची तारीख बघा, मंगळवार तारीख तेवीस डिसेंबर एकोणीसशे तीस रोजीचा हा केसरी पेपर आहे. ह्याच्यामध्ये हुतात्मा बाबू गेनू शहीद यांच्या मृत्यूची चौकशी याबद्दल लेख लिहिलेला आहे टिळकांनी. तुम्ही वाचू शकता. मी जवळ धरतो कॅमेरा.
हे पहा, दिसतंय. त्यांच्या नावाने शहीद बाबू गेनू मार्ग लखनौ शहरामधील एका रोडला हुतात्मा बाबू गेनू यांचे नाव देण्यात आले आहे. परत दुसरं हुतात्मा बाबू गेनू स्मारक भूमिपूजन समारंभ नऊ ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याऐंशी. परत हे पहा, मुंबईतील परळच्या कामगार मैदानावरील हुतात्मा बाबू गेनूंचा अर्धपुतळा. हे कामगार कल्याण मंडळाच्या परळ येथील प्रांगणातील हुतात्मा बाबू गेनू कामगारांच्या देश देशातील अर्धपुतळा. हे बाबू गेनू पथ म्हणजे बाबू गेनू रोड, काळबादेवी मुंबई येथे हुतात्मा बाबू गेनू यांनी बलिदान केलेल्या रस्त्याला त्यांचे नाव देऊन गौरवण्यात आले. परत पुन्हा महाळुंगे पडवळ येथे हुतात हुतात्मा बाबू गेनू नावाने विद्यालय आहे. पुन्हा हे बघा, हुतात्मा बाबू गेनू यांची आई कोंडाबाई राहत असलेल्या धाकू प्रभूच्या वाडीतील चाळ, त्याचा फोटो आहे. ज्या जिथे बलिदान झालं त्यांचं, ज्या ठिकाणी त्यांचं बलिदान झालं हुतात्मा बाबू गेनू यांचं, ते ठिकाण हे या फोटोमध्ये पहा. हे ठिकाण आहे मुंबईचं, तर पाहू शकता तुम्ही, दिसतंय स्पष्ट. आणि बाकी तुम्ही पाहू शकता हुतात्मा बाबू गेनूंची आई कोंडाबाई राहत असलेली लोअर परळ येथील बारा नंबरची चाळ. पुन्हा हुतात्मा बाबू गेनू यांचं हे निवासस्थान जे मी तुम्हाला आता दाखवतोय, ह्याचा हा जुना फोटो. हे असं दिसायचं पूर्वी, हा हा जुना फोटो आहे. ठीक आहे, मी तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवतो, या माझ्यासोबत. हे पहा, डिसेंबर तेरा एकोणीसशे तीस the times of इंडियामध्ये पण आर्टिकल आलं होतं. Volunteer run over by lorry attempt to obstruct removal of foreign foreign cloth rowdy crowds. ह्या पद्धतीने त्यावेळेला पण लेख आला होता. त्या लेखचं पण इथे दिवाळा यांनी तो लेख एका फोटोमध्ये बनवून केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा मित्रांनो, हे त्यांचं आहे ना, हे आता जे आपण ज्या ठिकाणी उभे आहे ना, हे त्यांचं घर आहे. हे जुनं घर. ते नंतर आता गावातील लोकांनी, गावकऱ्यांनी ते पडायला झाल्यामुळे ते बनवलं व्यवस्थित. हे पूर्वीचं घराचा फोटो आहे, हा इथे लावलेला आहे. महाळुंगे पडवळ येथील हुतात्मा बाबू गेनू यांचे मूळ घर. हुतात्मा बाबू गेनू शहीद यांना वंदन.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली हुतात्मा बाबू गेनू शहीद यांच्याबद्दल तुम्ही मला कमेंट करू शकता. व्हिडिओला माझ्या लाईक करू शकता. माझ्या आमचा महाराष्ट्र या चॅनलमधून मी वेळोवेळी महाराष्ट्रातील घडामोडीबद्दल माहिती देत असतो, भौगोलिक इति ऐतिहासिक ठिकाणां ठिकाणांबद्दल माहिती देत असतो. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता, शेअर करू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद.